काय बोला, उत्तरमध्ये एक असा प्रकार घडलाय की डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळे चुकीचं इंजेक्शन दिलं गेलं एका 32 वर्षाच्या मुलाला, त्याचा तिकडे मृत्यू झालाय.
प्रथम तर महानगरपालिकेचे अधिकारी, तो डॉक्टर जेवढा जबाबदार आहे तेवढाच महानगरपालिकेचे वैद्यकीय विभाग पडवळ असतील हे तेवढेच जबाबदार आहे. कारण की तुम्ही GR पाहिला तर त्या GR मध्ये जे बोगस डॉक्टर आहे त्यांची यादी प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेला ही शासनाला कळवायचे आणि जी बोगस डॉक्टर आहेत त्यांची तक्रार करून स्थानिक पोलीस स्टेशनला, म्हणजे ज्या ज्या विभागात ते बोगस डॉक्टर असतील त्या विभागात स्थानिक पोलीस स्टेशनला तक्रार देऊन त्या बोगस डॉक्टरवर कारवाई करायचं असा GR मध्ये उल्लेख आहे. आणि प्रत्येक महिन्याला ती माहिती ही शासनाला कळवायचे. पण आपल्या इकडचे जे वैद्यकीय अधिकारी पडवळ आहेत ते पैसे घेण्यात व्यस्त आहेत. जे रिन्युएशन डॉक्टरचे जे रिन्युएशन येतात ते रिन्युएशन करण्यामध्ये व्यस्त आहेत. माझ्या मते कालच हॉस्पिटल सील केलं आणि दवाखाना, पण एवढ्या दिवस महापालिकेचे अधिकारी का झोपले होते? तिकडचे जर ते साबळे म्हणून कोणतरी वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या हाताखालचे आहेत, त्यांची तिकडची जबाबदारी होती, त्यांनी ती पार पाडली नाही, त्यामुळे त्या मुलाचा मृत्यू झाला. तसंच त्या डॉक्टर बरोबर डॉक्टर पडवळ असतील आणि ते साबळे असतील या दोघांना सहआरोपी करावी ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मागणी आहे. नोटीस न जाण्याचं कारणच भ्रष्टाचार आहे. मी म्हटलं ना, जसं बांधकाम विभागात टेंडर चालतं तसं हे वैद्यकीय विभागात रिन्युएशन, कोणाचे दाखले द्यायचे, कोणाचे तपासणी करायचे पेपरची, अशामध्ये ते पैसे कमवण्यात व्यस्त असतात. लोकांचा मृत्यू हो, लोक काही हो, हे काय जनतेचा देणं घेणं नाही आहे त्या अधिकाऱ्यांना, त्यांना फक्त पैसे कमवायचे आहे. माझ्या मते त्या पडवळांचीच पहिली माहिती घेतली पाहिजे. पडवळांची माहिती घेतल्यावर तुम्हाला समजेलच की हे पडवळ त्या लायकीचे आहेत का, त्या खुर्चीवर बसायच्या लायकीचे आहेत का, आणि त्या जागी नवीन कोणतरी डॉक्टर द्यावं की ज्यांना जनतेची आणि लोकांशी घेणं देणं आहे अशा डॉक्टरांचा पदभार देण्यात यावा.
आज ही घटना घडली, तिथे मुलगा मेला डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळे, म्हणून हे कुठेतरी उघडकीस आलं की तिकडे बोगस डॉक्टर होता. असे तर मीरा भाईंदरमध्ये किती डॉक्टर असतील त्याची कशी पडताळणी केली जाईल?
असे बोगस डॉक्टर नक्कीच आहेत. पेनकर पाडा असतील, त्यानंतर माशाचा पाडा आहे, आदिवासी पाडा आहे, त्यानंतर फाउंटनच्या मागच्या साईडला जे छोटे छोटे क्लिनिक टाकून बसलेले आहेत त्यांच्याकडे कुठलं प्रमाणपत्र आहे का, त्यांना डिग्री मिळाली आहे का, की उगाच आपलं बोर्डवर नाव टाकायचं doctor Yadav, doctor Mishra, doctor Shukla, Ahmad, Ansari, Shaikh असे डॉक्टर जे फ्रॉड आहेत त्या डॉक्टरवर कधी कारवाई होणार? महापालिका स्वतः काही जबाबदारी घेणार आहे का? आपली काही जबाबदारी बनते, ही शासनाने निश्चित केलेली जबाबदारी की त्यांना प्रत्येक ठिकाणी जाऊन तिकडची पाहणी करून तिथे हॉस्पिटल क्लिनिक जे चालू आहे त्यांची पेपर तपासणी करायचे आणि त्यानंतर ते हॉस्पिटल चालू करायचे. पण असं मीरा भाईंदर शहरात कुठेच घडत नाही, कारण की अधिकारी स्वतःची खुर्ची सोडत नाहीत, तिथेच येऊन त्यांना पैसे घेतात आणि तिथेच ते परवानग्या देत असतात.
ह्या बेजबाबदार अधिकाऱ्यावरती आयुक्त देखील कारवाई करत नाही, त्याबद्दल काय बोला?
एवढा त्यांच्यावर प्रेम काय आणि कशासाठी ठेवलंय हा त्यांना आम्ही जाब विचारणार आहे. त्यांनी नाही केलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना निवेदन देताना वेगळ्या पद्धतीने देईल आणि त्यांना त्यांच्यावर कारवाई करण्यास भाग पडेल.
प्रत्येक विभागात एकच अधिकारी 4-4 5-5 वर्ष काम करतो, त्यामुळे असे प्रकार घडतात का तुम्हाला वाटतं?
हो, नक्कीच, कारण की त्यांचे साटेलोटे आहेत ना. एखादा अधिकारी पोलीस स्टेशनला बघा किंवा महापालिकेत किंवा इतर ठिकाणी 2 ते 3 वर्ष जास्तीत जास्त एका ठिकाणी बसायचं त्यांना अधिकार आहेत. पण जास्त दिवस बसले की त्यांचे साटेलोटे, त्यांची आपसातली मैत्री वाढते, त्यांची देवाणघेवाण वाढते.